R T E Right to Education Act किंवा Right to Education Act two thousand nine यानुसार या वर्षीचे पंचवीस सव्वीसचे आर टी ईचे फॉर्म ऑनलाईन निघाले. त्याची डेट होती सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, ती आजच संपलेली आहे आणि त्याची वाढीव डेट आत्ताच आले. त्याच्यामुळे आपण ती व्हिडिओ बनवतो की राहिलेल्या तीन चार दिवसांचा आपल्याला फायदा व्हावा आणि आपल्या मुलांना जे दुर्बल घटक आहेत किंवा वंचित आहेत त्यांना फायदा व्हावा त्याचा. आणि खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जे राखीव जागा ठेवलेली आहे त्याच्यामध्ये आपल्या मुलांना प्रवेश मिळावा, सक्तीचं शिक्षण केलं आहे सरकारने, त्याचा फायदा मिळावा म्हणून आजची व्हिडिओ बनवतोय. आवर्जून याचा फायदा होईल ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितली तर. मित्रांनो नमस्कार, मी सत्यजित बाळ भोनकर, Satyajit Bhonkar Official आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मी स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय एज्युकेशन, एज्युकेशनच्या बेसवर एक महत्त्वाचा विषय जो आपण ज्यांना माहीत असेल किंवा ज्यांना नसेल त्यांच्यासुद्धा हिताचा आहे, की हा विषय आहे राईट टू एज्युकेशन. म्हणजे महाराष्ट्र शासनाने ते सक लहान मुलांना सक्तीचे शिक्षण केलं आणि मोफत केले आहे. त्याच्यामधील ज्या खाजगी शाळा आहेत त्या आपल्या आसपासच्या जवळच्या पाच किलोमीटरच्या आतमधल्या शाळा आहेत तिथे प्रवेश एक चांगली योजना आहे किंवा स्कीम आहे किंवा ते ॲक्ट आहे की त्याच्यामध्ये आपल्या मुलांना एक चांगल्या शाळेमध्ये आपल्याला प्रवेश मिळवता येईल या उद्देशाने ह्या ही जी राईट टू एज्युकेशन ॲक्ट आहे त्याचा फायदा आपल्याला होतो. जर त्याची विशेष माहिती आपण जाणून घेतली, त्याची प्रोसेस जाणून घेतली, अर्ज भरले तर आपण त्याचा अप्लाय व्यवस्थित करू शकतो. परंतु याचा एक विषय असा आहे की हे अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. त्याची पात्रता काय आहे, त्याचे डॉक्युमेंट्स कोणते आहेत, कुठल्या मुलांना प्रवेश मिळू शकतो, हे आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ती ही जी अर्ज भरल्यानंतर जी सवलत आहे, जी लॉटरी आहे, ती लॉटरी सिस्टममध्ये आहे. म्हणजे आपण ऑनलाईन अर्ज भरल्यावर त्याचा नंबर येईल आणि ती लॉटरी सिस्टीममध्ये आहे. मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ती नंबर लागला तर पुढच्या प्रोसेस कशा आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. परंतु आजची महत्त्वाची व्हिडिओ आहे की आपण अर्ज करणं, तर ते अर्ज करताना ते अर्ज कसं करावं, त्याला डॉक्युमेंट्स कोणते आहेत, त्याला वयोमर्यादा काय आहे, त्याला पालकांच्या अटी काय आहेत, शाळेच्या अटी काय आहेत, सगळं आजचं आपल्या आपल्या व्हिडिओमधून आपण बघून घेऊया. आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेतो जेणेकरून आपल्याला त्याचा लाभ व्हावा किंवा आपल्याला ते कळावं. पहिली गोष्ट म्हणजे अर्ज आहेत ऑनलाईन, ते आपण आपल्या लॅपटॉप, आपल्या कम्प्युटर किंवा जर नसेल कोणाकडे तर आपल्या जवळच्या सायबर कॅफेमध्ये किंवा संगणक किंवा कम्प्युटरच्या जिथे कोणी असेल तिथे जाऊन आपण हा अर्ज भरू शकता. म्हणजे पहिलं महत्त्वाचं काय, अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपण इथे काही पॉईंट काढलेत की जेणेकरून आपल्याला कळावे की ते सगळं दिलेलं R T R T admission दोन हजार पंचवीस सव्वीस ऑनलाईन पद्धतीने भरायची झालं. त्याची लास्ट तारीख होती आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
आत्ता ती तारीख वाढवून आले दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे आपल्याकडे दोन तीन चार दिवस आहेत. हार्डली एक दिवस लागतो अर्ज भरायला, दिवस पण नाही, काही मिनिटं लागतात, काही तास लागतात. जर आपल्याकडे डॉक्युमेंट्स क्लिअर असतील तर आपण आवर्जून अर्ज भरू शकतो. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की अर्ज भरायचा, पण अर्ज भरू कोण शकतो, कोणाला मुभा आहे किंवा कोण याला अप्लाय करू शकतो किंवा याला कॅपेबल आहे किंवा याला त्या अटीमध्ये बसतोय. तर मित्रांनो, त्या प्रवेशासाठी अर्ज कोण करू शकतो याचं आपण हे दिलेलं आहे की त्याचं पहिली गोष्ट म्हणजे दोन आहेत की junior K G senior K G असेल किंवा पहिलीच्या वर्षापासून असेल तर पहिलं म्हणजे ज्युनियर के जी सिनियर के जीच्या आतमध्ये असेल तर तीन प्लस वर्ष पूर्ण असावेत. दुसरी गोष्ट, पहिलीसाठी असेल तर ते सहा वर्ष पूर्ण असावी, ही बेसिक अट आहे, ती पूर्ण केलेलीच असावी वयोमानानुसार. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे वय दिले फोर पॉईंट फाय पासून सेव्हन पॉईंट फाय पर्यंत पहिलीपर्यंत आपण अर्ज करू शकतो. त्याच्यामध्ये पण ही जे जी रे हे आहे की राईट टू आर टी आहे, आर टी ॲडमिशन खास करून अशा लोकांसाठी आहे जे वंचित आणि दुर्बल घटक आहेत, त्याच्यातली मुले मुली आहेत, तेच अर्ज करू शकतात. एवढं आवर्जून लक्षात घ्या की वंचित आणि दुर्बल घटकातील मुले आणि मुलींसाठीच ही ऍक्ट आहे, तेच अर्ज करू शकतात. आता वंचितमध्ये कोण येतं आणि दुर्बलमध्ये कोण येतं याचं विश्लेषण आपण पुढे करतोय. तर वंचितमध्ये आहे ना दिव्यांग विद्यार्थी, S C, S C category, S T category, O B C, V J N T, S B C या सर्व प्रवर्गातील मागास प्रवर्गांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकदा पुन्हा लक्षात घ्या, S C, S T, V J N T, O B C आणि एस बी सी या सर्व मागास प्रवर्गांचा याच्यात समावेश करणार. तर वंचितमध्ये आपण जे आता बोललोय त्याच्यामधील घटक त्यांना अप्लाय करू शकतात, ऑनलाईन अर्ज भरू शकतात आपल्या मुलांचे. आणि दुर्बल घटक असे की या व्यतिरिक्त ज्या ज्या प्रवर्ग राहिल्या समाजातील ते अर्ज भरू शकतात, परंतु त्यांना अट अशी आहे की त्यांचं वय त्याला वयाला सेम अट आहे, परंतु त्यांना दुसरी एक अट अशी आहे की त्यांचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असावं. म्हणजेच यांना उत्पन्नाची अट नाहीये की वंचित घटकांना, परंतु दुर्बल घटक आहेत जे ह्या या S C, S T, O B C, V J N T, S B C या व्यतिरिक्त त्यातील उरलेल्या सर्व प्रवर्गांना त्यांच्या ज्या जे लाभार्थी विद्यार्थी आहेत जे अर्ज करणार त्यांच्या वडिलांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असावं, ही एक अट आहे. आता त्याच्यातला अर्ज कसा करावा, तर पहिली गोष्ट आपण क्लिअर केलेली आहे की अर्ज कोण करू शकतो. त्याच्यानंतर कोणत्या घटकातील अर्ज करू शकतो? अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. इथे दिले अर्जाची निवड किंवा कसे ऑनलाईन पद्धतीने करायचे. तर अर्ज करण्यासाठी इथे आपण एक साईट दिली की student dot Maharashtra dot G O V dot in या साईटवर आपण जाऊन अर्ज करू शकतो. किंवा इथे आपण दुसरी एक गोष्ट दिलेली आहे की ते फ्री एज्युकेशन आहे महाराष्ट्र, तर school education department of Maharashtra, school education department of महाराष्ट्राच्या साईटवर जाऊन आपण तिथे अर्ज करू शकतो, ऑनलाईन अर्ज भरू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की अर्जाची निवड, आता अर्ज करताना आपल्याला काय काय पाहिजे, तर अर्ज करताना आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला कागदपत्रे कोणते पाहिजे, तर वंचित घटकातील जे प्रवेश एस सी एस टीचा राहिलं तर त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जात प्रमाणपत्रक पाहिजे. त्याच्यानंतर दुर्बल घटकातील असाल तर पालकांचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे आवर्जून, मगाशी आपण म्हटलं एक लाखाच्या आतमधला पाहिजे. आणि तिसरी विद्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याचा जन्माचा दाखला पाहिजे. वडिलांचा निवासी म्हणजे ज्या भागामध्ये पाच किलोमीटरच्या आतमध्ये आपल्या सरावून शाळा टाकणार आहोत त्या शाळेत आपण जो निवास करत आहोत त्या निवासाचा दाखला पाहिजे, म्हणजे रहिवासी दाखला म्हणा किंवा निवासी दाखला म्हणा. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा जन्माचा दाखला आणि अपंग जर विद्यार्थी असेल तर अपंगत्व अपंगत्वाचा दाखला त्यांना लागेल. या गोष्टींची पूर्तता असल्याशिवाय तुम्ही तो अर्ज तुमचा ऍक्सेप्ट केला जाणार नाही. पुन्हा एकदा ऐकूया, सगळ्यात पहिलं अर्ज करायचा आहे विद्यार्थ्यांचा, तर विद्यार्थ्यांचा जन्माचा दाखला पाहिजे. जर त्या प्रवर्गात असेल तर जातीचा दाखला पाहिजे. जर प्रवर्गाच्या आपण मगाशी म्हटलं की जर ते दुर्बल घटकात असेल तर वडिलांचा उत्पन्नाचा दाखला अतिशय गरजेचा आहे, तो लागणारच आहे. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्रक पाहिजे. त्याच्यानंतर अपंग असल्यास अपंगत्वाचा दाखला पाहिजे आणि निवासी दाखला पाहिजे, म्हणजे तुमचा रेसिडेन्शियल प्रूफ पाहिजे. तुम्ही ज्या भागात अप्लाय करणार आहात त्या शाळांमध्ये, त्या शाळेत जिथे तुम्ही राहता त्या राहत्याच्या ठिकाणाचा निवासीचा दाखला. आवर्जून लक्षात घ्या, या गोष्टींचे तुम्हाला पेपर डॉक्युमेंट्स पाहिजे आणि ते असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. अर्ज करण्याची तारीख पुन्हा एकदा सांगतो की दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस झालेली आहे, जी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस होती ती आता दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस झालेली आहे. त्यानुसार आपण ऑनलाईन पद्धतीने मागाशी म्हटल्याप्रमाणे student dot Maharashtra dot G O V dot in साईटवर जाऊन आपण अर्ज भरू शकता किंवा आपल्या त्यांच्या जे स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्राच्या साईटवर जाऊन अर्ज भरू शकता. कोणत्याही सायबर कॅफेमध्ये लॅपटॉप, कम्प्युटर कशाच्याही साहाय्याने ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज भरू शकता. त्याच्यानंतर आता अर्ज आपण भरलं, त्याच्या पुढची प्रोसेस आहे की अर्जाची निवड, अर्जाची निवड कशी केली जाईल. अर्जाची निवड एक सिंपल पद्धतीने आहे. अर्जाची निवड ही लॉटरी सिस्टीमने आहे. त्याच्यामध्ये मग काही अर्ज बाद होणे होते, म्हणजे समजा आपण चुकीची माहिती भरली असेल.
आपण चुकीचा डेटा दिला असेल, आपल्या निवासी असेल, आपला दाखले असतील, ते अर्ज बाद केले जातील. दुसरी गोष्ट, त्यांनी एक क्रायटेरिया दिला की आपण पाच किलोमीटरच्या आतमध्ये, सराउंड आतमध्ये आपण निवासी स्थानाच्या शाळा टाकायच्या आहेत. मग आपल्याला प्रिफरन्सनुसार दहा शाळा टाकायच्या आहेत, तर आपण त्या दहा शाळांची नोंद तिथे केली, टिक केलं किंवा सिलेक्ट केला लोकेशन वाईज, तर तिथे प्रिफरन्स येईल पहिला दुसरा, तसं त्यांचं सिलेक्शन असतं. परंतु त्या सगळ्या गोष्टी ह्या लॉटरी सिस्टीमने आहेत. तिथे कोणतेही तुमचं मार्कशीट किंवा कोणतेही तुमचं एज्युकेशन, वय किंवा उत्पन्न ह्याचं काही नाही आहे. तुमची सगळी सिस्टीम ही लॉटरी सिस्टीम निवड होईल. निवड झाली त्यांच्या संकेत त्यांच्या साईटवर त्यांची ज्यावेळेस डेट येईल ही निवड प्रक्रियेची, त्यावेळेस ती ओपन होईल. तिथे आपल्याला जाऊन चेक करायचं, हे आपलं काम आहे की ती चेक करणं, अपडेट तर येतच राहील. कारण चेक केल्याच्या नंतर जर निवड प्रक्रियेत आपलं नाव आलं पाल विद्यार्थ्याचं, की त्याच्यानंतरच्या पुढच्या प्रोसेस तिथे ऑटोमॅटिक सांगितल्या जातील. तरीसुद्धा व्हिडिओमध्ये आपण ज्या गोष्टी सांगितल्या त्या बेसिक आहेत. जिथे आपण सायबर कॅफेला गेल्यावर तिथे पूर्ण डेटा येणार आहे की आता एवढी लेंथली व्हिडिओ होईल म्हणून आपण पूर्ण डिस्क्रिप्शन वाईज नाही दिलं, आपण बेसिक इन्फॉर्मेशन देतो. शेवटी तुम्हाला अर्ज भरायला जायचं आहे सायबर कॅफेमध्ये, लॅपटॉपमध्ये किंवा कम्प्युटरवर, आणि तिथे ऑनलाईन तुम्हाला त्या साईटवर गेल्यावर महत्त्वाच्या सूचना, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कोणते कॉलम भरायचे आहे, कोणती माहिती कुठे भरायची, मग नाव, गाव, पत्ता, तुमचा रहिवासी दाखला कुठे अपलोड करायचा आहे, तुमचा जन्माचा दाखला कुठे अपलोड करायचा आहे, जातीचा दाखला कुठे अपलोड करायचा आहे, सगळ्या गोष्टींची माहिती तिथे दिलेली आहे. तुमचं लोकेशन अपलोड करायचं आहे तर लोकेशनची पण माहिती दिलेली आहे. शाळांची निवड कशी करायची, शाळांच्या निवडीची माहिती सुद्धा दिलेली आहे. सगळ्या गोष्टी शांतपणे आपण जर बघितल्या त्या साईटवर फॉर्म भरताना, ऑनलाईनमध्ये फॉर्म भरताना सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, ते आपण काळजीपूर्वक भरा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्ज बाद होणार नाहीत याची आवर्जून काळजी घ्या. त्याच्यानंतर R T R T E पोर्टलवर त्यांच्या महत्त्वाच्या सूचना दिल्या, त्या पहिल्या वाचाव्यात आणि नंतरच फॉर्म भरावे. त्यानंतर चुकीची माहिती भरू नये. जर चुकीची माहिती आढळली तर तो अर्ज बाद केला जाऊ शकतो किंवा बाद होऊ शकतो. किंवा आणि निवासस्थान सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे क्रायटेरिया की आपल्या निवासस्थानच्या सराउंड शाळा आहे, आसपासच्या शाळा, तर निवासस्थानचा पुरावा जो असेल, रहिवासी पुरावा, तो देणं गरजेचं आहे. ते व्यवस्थित माहिती असेल तरच ते ॲक्सेप्ट केलं जाईल. अर्ज मी मगाशी सांगितलं student dot Maharashtra dot G O in किंवा स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्राच्या साईटवर जाऊन आपल्याला ते अर्ज करायचे किंवा सगळी माहिती आहे. आता ही काहींना प्रश्न पडला असेल की कोणत्या शाळा, तर आपण सरकारी शाळामध्ये शिक्षण ऑलवेज फ्री आहे किंवा ते जमाच आहे फ्रीमध्ये. तर ही स्कीम आहे ना की सरकारची योजना आहे की आपल्या प्रत्येक बालक हा शिकला पाहिजे आणि शिक्षित झाला पाहिजे आणि सक्तीचं शिक्षण केलं आहे, प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षणापर्यंत असेल, की सक्तीचं केलंय. तर खाजगी शाळांमध्ये तिथे तुम्ही कधी बघितलं असेल किंवा सर्च जरी केलं ट्वेंटी फाय पर्सेंट येतो.
तर ते पंचवीस टक्के काय आहे की खाजगी शाळांना पंचवीस टक्के राखीव जागा दिले आर टी ईसाठी, त्या जागा आपल्याला मिळणार आहे. ज्यांचं सिलेक्शन किंवा ज्यांचं लॉटरी सिस्टीममध्ये त्यांचा नंबर लागणार आहे किंवा ज्यांचं लिस्टमध्ये नाव येणार आहे. म्हणजे एक चांगली संधी आहे की महागड्या शाळांमध्ये किंवा प्रायव्हेट शाळांमध्ये आपण म्हटलं तर आताचं एज्युकेशन तर लाखोवर फी असते, पण आणि फार आता ज्युनियर के जीपासून स्टार्ट केला तर लाखो लाखो फी घेतात शहरा ठिकाणी, हे चालतं. आणि त्या ठिकाणी आपल्या मुलाला आपण दुर्बल घटकातील असेल, वंचित घटकातील असेल, आपण शाळेला टाकायला आपल्याला किंवा ऍडमिशन घ्यायला प्रॉब्लेम येतो. अशाला एक सरकारची चांगली योजना आहे, स्कीम आहे, ऍक्ट आहे. त्यानुसार आपण त्या पंचवीस टक्के आरक्षणामध्ये राखीवमध्ये जर बसलो तर आपला मुलगा त्या चांगल्या शाळेमध्ये किंवा त्या प्रायव्हेट शाळेमध्ये ऍडमिशन मिळेल आणि एज्युकेशन घेऊ शकतो. या उद्देशाने या सगळ्या गोष्टींचा आपल्याला ही एक माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा जाता आता एक थोडक्यात रिव्हिजन देतो की मित्रांनो, आर टी ला ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांनी ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ जेवढ्या सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा, ऑनलाईन जा, आर टी टाईप केलं तरी सुद्धा सगळी माहिती येते. आपला पालक जर ज्युनियर के जी असेल तर तीन वर्ष प्लस किंवा फर्स्ट के जी असेल तर सहा वर्षाच्या पलीकडे वय पूर्ण वय पाहिजे, ते म्हणजे अप्रॉक्स फोर पॉईंट फाय वर्षाच्या नंतर पुढे ते साडेसात वर्षापर्यंत अर्ज करू शकता. त्या वयोमानानुसार सुद्धा अटी, समजा माझ्या बोलण्यात काही खालीवर झालं असेल तर तिथे त्या साईटवर पूर्ण माहिती दिलेली आहे की वय किती पाहिजे, त्या डिसेंबरपर्यंत कोण किती वर्ष पूर्ण झाले पाहिजे, किती महिने पूर्ण झाले पाहिजे, सगळी इत्थंभूत माहिती दिली आहे. ती एकदा आवर्जून वाचा, सूचनांचे पालन करा. जेवढे डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट घ्या, गोळा करा, नसतील तर एका दिवसात ते निघतील की मोठे डॉक्युमेंट्स कोणतं नाही आहेत, बेसिक डॉक्युमेंट्स आहेत. आवर्जून अर्ज करा. का करा तर आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला जे दुर्बल घटकातील आहेत, आता एवढ्या साध्या त्या प्रवर्ग आहेत म्हणजे सगळेच आले, त्या प्रवर्गाला ही चांगली संधी आहे. बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं, त्यासाठी आजची व्हिडिओ खास बनवले. मी मुद्दाम वारंवार सांगतो की व्हिडिओ बघा आणि आपला या गोष्टीचा फायदा घ्या, कारण बरेचसे लोक माहीत नसतात, एज्युकेशन मिळत नाही, नंतर मग बोंबाबोंब चालू होते की असं झालं, इथे शिक्षण वाढलं, इथे हे नाही स्कीम. आता अशा गोष्टी येतात, त्याचा फायदा घ्या, आवर्जून फॉर्म भरा आणि जी पुढची माहिती असेल किंवा ऑनलाईन पद्धतीने कधी रिझल्ट लागेल किंवा ती लिस्ट लागेल याची माहिती आपण आवर्जून आपण अपडेट जशी पोर्टलवर येईल तशी देत जाऊ. पुढच्या गोष्टी सुद्धा सांगू आपल्याला. तत्पूर्वी जाण्या एकदा पुन्हा एकदा सांगतो की दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही आता शेवटची मुदतवाढ तारीख आलेली आहे, जी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस होती. तर आता राहिलेले दोन तीन दिवस आहेत, त्याच्यामध्ये आपण आवर्जून आपल्या पाल्याचं लाभार्थीचं जर आपण या सगळ्या क्रायटेरियात बसत असू, त्या प्रवर्गात बसत असू तर आवर्जून ऑनलाईन अर्ज भरा. याचा फायदा आपल्या पाल्याला, बहुतांश आपल्या पालकांना होणार आहे, कारण आपलं खर्च वाचणार आहे, आपला आर्थिक भुर्दंड वाचणार आहे, आपला पाल्य, आपला विद्यार्थी एका चांगल्या शाळेमध्ये त्याला जर निवड झाली तर शिक्षण मिळणार आहे. नक्कीच याचा फायदा घ्या. धन्यवाद.